आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
सर्वसामान्य जनतेच्या आणि माननीय परभणीचे खासदार अ, संजय उर्फ बंडू जाधव साहेब, माननीय आमदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी इलेक्शन लढत आहे आणि त्यांच्या आदेशानुसार मी समाज अ, कार्य करण्याचा प्रयत्न करेन.
अण्णा, आपल्या प्रभागामध्ये बरेच काही कामं आहेत की ते करण्याचे बाकी आहेत. अं, कोणते कोणते विकास काम आपण करणार आहात निवडून जर आलात तर?
जर निवडून आलो सर मी, आमच्या सर्वात मोठा प्रभागमध्ये जायकवाडी धरणावरती आमची झोपडपट्टी आहे आणि अनेक वर्षापासून झोपडपट्टीला कोणताही न्याय मिळत नाहीये. तर ह्यावेळेस पहिले स्टार्टिंगचा प्रश्न असेल आमचा, तर आमच्या झोपडपट्टीच्या एरियावरील लोकांना झोपडपट्टीची जी जागा आहे पाटबंधाऱ्याकडून तिच्यावर सँक्शन आणून घरकुल जी सुविधा पाहिजे ते नागरिकांना पुरवण्याचा प्रयत्न करायचं.
रस्ते, नाले, वीज पुरवठा मोठा प्रश्न आहे.
सर्व त्याच्यामध्ये सर्व झालं सर. जे अडचणी असेल ते सर्व ते नागरिकांच्या आम्ही करू.
काय काय नेमकं काय मानस आहे तुमचा आणखी काय काय करणार?
सर, जे जो नगरसेवक लोकांना निवडून दिलेला आहे त्यांचे जे जे काय अडचणी असेल ते सोडण्याचा प्रयत्न करू आपण.
नागरिकांच्या कागदपत्राचा फार मोठा प्रश्न आहे. अं, संजय गांधी निरा निराधार योजना असेल, आता बऱ्याच सरकारी योजनांचा फायदा आणखी नागरिकांना मिळालेला नाही.
कागदपत्र बी
काय
नाही, त्यासाठी मी सर ऑफिस खोलेल, एक माणसं लावीन आणि जर जे होईल तेवढं सर्व सर्वसाधारण लोकांचे पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करेल.
एकंदरीत पॅनल कसं राहील आपलं? त्याच्याबाबत काय सांगणार?
एकंदरीत त्यांना सर ड मध्ये आमचे आझमभाई खाते आहेत, क मध्ये विवेक मी आहे आणि अ मध्ये अं, मनीष धापसे आहेत आणि अनुसूचित जमात जातीचे आणि हकीम म्हणून आहे सर.
मतदारांना काय आवाहन करणार?
मतदानांना मतदान आवाहन करण्याची गरज नाही. मतदार खूप हुशार आहे सर मतदार, आणि ह्यावेळेस ते कोणत्याही आमिषाला न बळी पडता ते त्यांचं काम करतात.
अपेक्षा आहे.
आहे, शंभर टक्के आहे सर. कारण लोकांचं म्हणणं ते जाईल ना त्या अनुषंगानं.